पाचशे पन्नास शिवभक्तांनी अनुभवला पन्हाळगड ते पावनखिंड भटकंतीचा थरार. हिंदवी परीवार डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या व्याख्यानाने अंगावर रोमांच. पारनेर. कोसळणाऱ्या पावसाच्या धारा अंगावर झेलत घनदाट जंगलातून मार्ग काढीत चिखलात रुतून बसलेले पाय बाहेर काढून पुन्हा नयनरम्य धबधब्यामध्ये भिजणारी तरुणाई जय शिवराय हर हर महादेवचा जंगल दरीखोऱ्यात घुमलेल्या निनादात व हिंदवी परिवाराचे संस्थापक प्रसिद्ध शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या व्याख्यानाने अंगावर उभे राहिलेले रोमांचने राज्यातील पाचशे पन्नास शिवभक्तांनी पन्हाळगड ते पावनखिंड भटकंती मोहिमेचा थरार अनुभवला. हिंदवी परिवाराचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली वीस वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे नरवीर शिवा काशीद, बाजीप्रभू देशपांडे यांच्यासह शेकडो मावळ्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी पन्हाळगड ते पावनखिंड पदभ्रमंती मोहीम राबवण्यात येते. यावर्षी अठरा जुलै ते वीस जुलैमध्ये ही मोहीम राबवण्यात आली. राष्ट्रप्रथम वंदे मातरम हे ब्रीदवाक्य घेऊन राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातून सुमारे पाचशे पन्नास शिवभक्त मोहिमेला सहभागी झाले होते. शुक्रवारी सकाळी पन्हाळगडावर नरवीर शिवा काशीद व बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्यास वंदन करून मोहीम सुरू झाली. पुसाटी बुरुजमार्गे म्हाळुंगे मसाईच्या पठारावर डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या व्याख्यानाने शिवभक्त मंत्रमुग्ध झाले. रात्री खोतवाडीला मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी खोतवाडी, आंबेवाडी, रिंगेवाडी, म्हसवड, पाटेवाडी, धनगरवाडा मार्गे नद्या ओढे पार करीत घनदाट जंगलातून मार्ग काढीत चिखलात रुतून बसलेले पाय बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करीत धोधो पडणारा पाऊस अंगावर झेलत तब्बल अठ्ठावीस किलोमीटरचा प्रवास करीत रात्री शिवभक्त पांढरपाणीमध्ये पोहोचले. राहुरीचे प्रसिद्ध गीतकार शाहीर गणेश शिंदे यांनी गायलेली शिवरायांची स्फूर्तिगीते, पारनेर तालुक्यातील ढवळपुरी येथील प्रसिद्ध गायक व मोहीम विभाग प्रमुख संभाजी आढाव यांनी म्हटलेल्या गीतांनी मोहिमेतील शिवभक्तांना ऊर्जा मिळाली. माजलगाव येथील अण्णासाहेब मोरे आयुर्वेद महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी केलेली आरोग्यसेवा सामाजिक स्फूर्ती देणारी ठरली. रविवारी सकाळी चार किलोमीटर अंतर पार करीत पावनखिंडामध्ये शिवभक्तांनी नरवीर बाजीप्रभू देशपांडे व सर्व मावळ्यांच्या स्मृतींना वंदन केले. हिंदवी परिवाराचे संस्थापक डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी त्यांच्या ओघवत्या शैलीतून पन्हाळगड ते पावनखिंडमधील मावळ्यांच्या पराक्रमाची सांगितलेली शौर्यगाथा शिवभक्तांच्या अंगावर रोमांच आणणारी ठरली. हिंदवी परिवाराचे सचिव डॉक्टर संभाजी भोसले यांनी आभार मानले. यावेळी माजी मंत्री बच्चू कडू, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्राचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी सर्वांना आयुष्यमान भारतचे कार्ड काढून घेण्याचे आवाहन केले.
मोहीम सरनोबत महेश शिंदे, सचिव डॉक्टर संभाजी भोसले, कोर कमिटीतील सर्व सदस्य सौ डॉक्टर सुप्रज्ञा शेटे, श्री वसंतराव झावरे, दिलीप मेसरे, संभाजी जाधव, ऋषिकेश सोनार, अर्चना शिंदे, भूषण बापट, जगन्नाथ राऊत, संतोष शेटे, साईनाथ, उमेश भालसिंग, महेश जगताप, विजय पोखरकर, समाधान अवताडे, धारेश्वर तोडकरी, अजय भोयर या सर्वांनी मोहीम पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. अहिल्यानगर जिल्ह्यातील वैभव पठारे, संभाजी जाधव, योगेश भुसारी, वसंतराव झावरे, उमेश भालसिंग, काशीनाथ आंधळे, गणेश डेरे, सतीश इंगळे, गणेश शिंदे, विनोद गोळे, बाळासाहेब डोंगरे, शेषराव देशमुख, एस बी शेटे, सोनल झावरे, विठ्ठल सोले, श्रद्धा सोनार, डॉक्टर बी के शिरसाट, यश बेल्हेकर, भरत बेल्हेकर, अनिल लुक्कड, सुशांत आरंगळे, रामदास करड, विवेक धावणे, अतुल खाडे, देवदान गायकवाड, लक्ष्मीकांत बनसोडे, उमेश भालसिंग, ॲडव्होकेट किरण तहकीक, ॲडव्होकेट सुहास चव्हाण, अभिषेक ठलाल, राम सवासे, तुकाराम सावसे, परमेश्वर तहकीक यासह अनेक शिवभक्त मोहिमेत सहभागी झाले होते. मोहिमेत अधिकारी, I T, engineer, शिक्षक, डॉक्टर यांचा मोठा सहभाग. हिंदवी परिवारचे पन्हाळगड ते पावनखिंड पदभ्रमण मोहिमेमध्ये राज्यातील व कर्नाटकमधील अनेक उच्चपदस्थ अधिकारी, गलेलठ्ठ पगार घेणारे I T engineer, शिक्षक, डॉक्टर व युवकांचा मोठा सहभाग होता. कोणताही बडेजाव न करता हे सर्वजण सहभागी झाले होते.
परंतु काही यशस्वी झाला नाही. त्याचा पुत्र त्याच्या डोळ्यादेखत छत्रपतींना सोडविण्यासाठी हुतात्मा झाला. युद्धामागून युद्ध चालू आहेत. महाराजांच्या लक्षात आलं, दुसरा डाव पण अयशस्वी झाला. आणि मग मात्र महाराजांनी बारा जुलैची वाट बघितली. तो दिनांक होता बारा जुलै सोळाशे साठ, आषाढ शुद्ध पौर्णिमा, वार होता गुरुवार. सकाळी सकाळी ज्या शिवा काशीदांच्या तिकडे आपण गेलो ना, तो पूर्व दरवाजा त्या काळात शाबूत होता. इंग्रजांनी तोडला तो. इंग्रजांनी सगळे किल्ले तोफा लावून तोडलेत. का तोडलेत माहितीये? कारण प्रेरणास्थानं संपवली तर इतिहास संपतो. आणि म्हणून सगळे
एक होता डोंगर, डोंगरावर झाड, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला, होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला, होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्यांना फांद्याला पान, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला होती, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, झाडाला खोड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, खोडाला फांद्या, फांद्यांना पान, फांद्यांना पान, पानात घरट, पानात घरट, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला होती, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, झाडाला खोड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, खोडाला फांद्या, फांद्यांना पान, फांद्यांना पान, पानात घरट, पानात घरट, घरट्यात अंड, घरट्यात अंड, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला होती, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, झाडाला खोड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, खोडाला फांद्या, फांद्यांना पान, फांद्यांना पान, पानात घरट, पानात घरट, घरट्यात अंड, घरट्यात अंड, अंड्याचं पिल्लू, अंड्याचं पिल्लू, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला चौथी, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, झाडाला खोड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, खोडाला फांद्या, फांद्यांना पान, फांद्यांना पान, पानात घरट, पानात घरट, घरट्यात अंड, घरट्यात अंड, अंड्याचं पिल्लू, अंड्याचं पिल्लू, पिल्लाला चोच, पिल्लाला चोच, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला चौथी, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, झाडाला खोड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, खोडाला फांद्या, फांद्यांना पान, फांद्याला पान, पानात घरट, पानात घरट, घरट्यात अंड, घरट्यात अंड, अंड्याचं पिल्लू, अंड्याचं पिल्लू, पिल्लाला चोच, पिल्लाला चोच, चोचीचा चारा, चोचीचा चारा, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला चौथी, हिरवळ.